ची कारस्थान आहे, हा एक आमचा पहिला आरोप आहे. आणि त्याचबरोबर इतक्या वर्षानंतर kolhapur ची आजची लोकसंख्या 40 ते 42 लाख इतकी आहे. म्हणजे आज कुणब्यांची संख्या ही किमान 15 लाख आणि मराठ्यांची संख्या ही 3 ते 3.5 लाख इतकी असणे गरजेचं आहे.
हा satara, kolhapur ते सगळेच बसतात, pune, aundh, सगळे पश्चिम maharashtra त्याच्यातच येतात. satara म्हणजे का नुसतं sataraच नाही येते, satara गॅझेटियर म्हणजे का नुसतं sataraच नाही येते, तर त्यात 25 लाख नोंदी आहेत त्या काळी, त्या काळच्या 25 लाख नोंदी आहेत. आपण pune गॅझेटियरसुद्धा त्याचाच उल्लेख आहे, घ्यायला लावलं आहे, aundh संस्थांचं घ्यायला लावलं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायला लावलं आहे. आपण काय सोडलं नाही. पश्चिम maharashtraतला एक मराठा ठेवत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पश्चिम maharashtraतल्या गोरगरिबाला मी आहे ना.
दरम्यान जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला OBC नेत्यांनी जोरदार विरोध केलाय. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांच्या नेतृत्वाखाली OBC नेत्यांची बैठक पार पडली आहे. सरकारच्या विरोधात रस्त्यावर आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. तर दुसरीकडे OBC समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावेंनी उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. 4 सप्टेंबरला nagpur आत राष्ट्रीय OBC महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावेंनी OBC समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठक होईल असं आश्वासन दिलं होतं.
आम्ही अनेक तज्ज्ञ लोकांशी, वकील लोकांशी चर्चा केली. हा GR टिकणार की नाही टिकणार हा वेगळा भाग, आम्ही न्यायालयीन लढाई लढू. परंतु जर सरकार म्हणत असेल की आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्काच लावणार नाही, याचा अर्थ असा होतो की सर्व काढून घ्यायचं आणि वरून म्हणायचं तुमचं काही आम्ही नुकसान केलेलं नाही.